सोशल मीडियावर दोन परदेशी महिला पर्यटकांना छेडछाड केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर गोवा पोलिसांनी तातडीनं कारवाई करत कर्नाटकातील तिघांना अटक केली आहे. या व्हिडिओत काही तरुण पर्यटक महिलांसोबत छायाचित्र काढण्याचा आग्रह करताना आणि त्यांच्या खांद्यावर हात ठेवण्यास भाग पाडताना दिसत होते. ही घटना सोशल मीडियासह टीव्ही वृत्तवाहिन्यांवर झळकल्यानंतर गोव्यातील पर्यटन सुरक्षेच्या प्रतिमेला धक्का बसल्याचं लक्षात घेऊन पर्यटक पोलिसांनी राज्यस्तरीय तक्रार दाखल केली. 7 नोव्हेंबर 2025 रोजी तक्रार नोंदवण्यात आली. तातडीच्या तपासात मांद्रे पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर शोध मोहीम राबवून गुप्त माहितीद्वारे संशयितांचा मागोवा घेत म्हैसूर आणि बंगळूर येथून त्यांना अटक केली. या कारवाईत PSI Paresh Kale, PSI Abhishek Chodankar, police constable Yogesh Shinde, Rohan Shirodkar आणि गजानन शेटकर यांचा सहभाग होता.